लाईव्ह तुमच्या विश्वासाचा आवाज आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते सवंगडी स्वर्ग संपर्क कार्यालयाचे उद्घाटन देगनूर शहरात माजी खासदार तथा आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळाली त्यांच्या आगमनानंतर गंगाधरजी भांगे यांनी त्यांचा उत्साहाने सुस्वाग केले यानंतर प्रतापराव चिखलीकर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर सवंगडी स्वर्ग लोकार्पण करण्यात आले या प्रसंगी सवंगडी मित्र मंडळाचे सर्व सदस्य तसेच दिगंबर कौरवार व संतोष नारलावार संख्येने उपस्थित होते कार्यक्रमाच्या पुढच्या टप्प्यात युवा नेतृत्व विक्रम नागशेट्टीवार यांच्या संपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन प्रतापराव चिखलीकर यांच्या हस्ते पार पडले उद्घाटन प्रसंगी मोठ्या जल्लोषात त्यांचे स्वागत करण्यात आले या कार्यक्रमात शेकडो कार्यकर्ते महिला वर्ग आणि विक्रम नागशेट्टीवार यांचे मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते बेंगलोर मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि सर्व पक्षीय मित्रांनी कार्यक्रमाचं आयोजन केले विशेषतः दिगंबर सावकार कौरवार आणि व्यापारी मंडळीने त्या ठिकाणी स्वर करत म्हणून लोकांना ज्याची आवश्यकता आहे ते अर्पण करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी मला वाटते यापूर्वी देखील एक अम्बुलन्स या सर्व मित्रमंडळीने दिली आणि असा स्तोत्य उपक्रम त्यांनी या ठिकाणी आयोजित केला खरं तर मुद्दा त्या कार्यक्रमाच्या का निमित्तानं आणलो एक दुसरे आमचे युवा शाखेचे प्रदेशाचे पदाधिकारी नागश्टीवार यांच्याही कार्यालयाचं उद्घाटन आहे ते आहे दुसरे आमचे सहकारी अंकुशजी देशमुख देगावकर त्यांच्या वडिलाचं दुःखद निधन झालं आणि त्या दिवशी मी शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये नव्हतो बाहेर असल्या कारणानं येऊ शकलो हो नाही या सगळ्या कार्यक्रमाचा का मिलाप आमच्या खूप मित्रमंडळी केलेला आहे तर माझे आणि देगलूरकरांचे अतिशय जिवाळ्याचे संबंध आहे देगलूरकरांनी माझ्यावर खूप मोठं प्रेम केलेलं आहे के माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला आशीर्वाद देण्याची भूमिका देगलूरकरांनी घेतली त्याच्यामुळे त्यांचा आणि माझं एक वेगळं नातं निर्माण झालं ते जेव्हा मला बोलवतील किंवा हाक मारतील तेव्हा मी त्यांच्या सेवे तयार असतो भाग म्हणून आले अनेक ठिकाणी आपण पाहता की आज आपली लोकप्रियता अने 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 पाहता अनेक पदाधिकारी अनेक कार्यकर्ते आपल्यासोबत जोडले गेले आहेत माझ्या लोकप्रियतापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब यांची लोकप्रियता आहे शब्दाला पक्का असणारा नेता म्हणून त्यांच्याकडे अख्खा महाराष्ट्राने देश बघतोय त्यामुळे प्रत्येकाने असं वाटतं की आपण दादाच्या नेतृत्वात काम केलं पाहिजे आणि गो एक गोष्ट खरी आहे की माझ्यासारखा कार्यकर्ता सर्वसामान्यांच्या सुखादुखात असणारा हा योगायोगाने राष्ट्रवादी काँग्रेसला भेटलेला आहे त्याच्यामुळे आम्ही सगळेजण एकत्रितपणानं राष्ट्रवादी कशी वाढेल याचा प्रयत्न